नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता याच्यामधील आपण परीक्षेसाठी येणारे काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये प्रत्येक टॉपिकमधला प्रश्न आहे त्याच्यामुळे आणि तो प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याच्यामुळे नक्कीच मुलांना फायदा होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न असा दिलाय, गटाशी जुळणारे पद लिहा. एक्क्याऐंशी, अठरा, सत्तावीस आणि चोपन्न. जर आपण या संख्यांचा नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येते बघा, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ सक चोपन्न. मग खालच्या पर्यायामध्ये जे पर्याय पर्याय आहेत त्याच्यामध्ये कोणती संख्या नऊच्या पाढ्यातली आहे तर बघा बहात्तर, नऊ आठे बहात्तर. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बहात्तर. दुसरा प्रश्न आहे, सहकार महर्षी या शब्दातील रच्या डावीकडील दुसऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? बघा प्रश्न खूप सोपे असतात, फक्त काळजीपूर्वक वाचणं आणि प्रश्न समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता इथे काय सांगितलंय, रच्या डावीकडील. मग इथे र कुठे आहे तर बघा इथे आहे. मग रच्या डावीकडील आपली आपली डावी बाजू म्हणजे पुस्तकाची सुद्धा डावी बाजू, मग रच्या डावीकडील दुसऱ्या अक्षराचे, मग बघा रच्या डावीकडचं हे पहिलं अक्षर आहे आणि हे दुसरं अक्षर आहे, मग ह आलं. आता काय सांगितलंय, दुसऱ्या अक्षराच्या, बघा इथपर्यंत आपण सोडवलं, ह आलं, दुसऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? मग बघा रच्या डावीकडचं दुसरं अक्षर आहे ह आणि हच्या उजवीकडचं तिसरं अक्षर, मग उजवीकडे म्हणजे इकडे पहिलं दुसरं तिसरं, मग कोणतं आहे तर म. म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे म, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, बारा मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती बागेवर तीन मीटर एक याप्रमाणे झाडे लावायची ठरल्यास एकूण किती झाडे लागतील? म्हणजे इथे आपल्याला असं दिलंय, असं चौरस दिलंय आणि ती त्याची बाजू किती आहे, चौरसाच्या चारी बाजू सेम असतात, म्हणजे ही बारा, ही बारा, ही बारा, ही बारा असं. हम्म. आता सांगितलंय तीन मीटर अंतरावर एक झाड. मग बघा इथून इथपर्यंत आपण एक झाड लावलं, तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ आणि हे तीन चौक बारा, बरोबर आहे. परत बघा या बाजूवर तीन एके तीन, बरं इथून इथपर्यंत हे तीन मीटर आहे की नाही, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ आणि हे तीन चौक बारा, बरोबर आहे. ह्या बाजूची ही बारा झाली. आता इथून इथपर्यंत हे तीन मीटरवर तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ आणि हे तीन चौक बारा. परत बघा इथून इथपर्यंत हे तीन मीटर, या दोन झाडांमधलं अंतर तीन मीटर, तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ आणि हे तीन चौक बारा. आणि बघा या झाडापासून हे पण अंतर किती आहे, तीन मीटरच आहे. मग आता झाडं बघा, बघा मध्ये किती येते, एक दोन तीन, इथे पण एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, मग तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि हे कोपऱ्यावर तेरा, चौदा, पंधरा, सोळा. मग बघा किती, किती झाडं लावावी लागतील, तर एकूण सोळा झाडे लावावी लागतील. कारण बघा हा पूर्ण चौकोनी बाग आहे, त्याच्यामुळे याच्यामधलं अंतर धरलेलं आहे. इथून इथपर्यंत एक झाड तीन मीटर अंतर आहे आणि इथून इथपर्यंत एक झाड. ज्यावेळेस आपण ओळी काढतो त्यावेळेस मात्र एक झाड एक्स्ट्रा धरतो, कारण पहिलं झाड आपण पहिल्या झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत तीन मीटर मोजतो. पण इथे हे जॉईंट असल्यामुळे हे आपण काय केलेलं आहे, या पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे, या पद्धतीचे प्रश्न. मग एकूण किती झाडे लागतील, तर एकूण सोळा झाडे लागतील. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न असा आहे, एका सांकेतिक लिपीत अक्षरांऐवजी अंक वापरलेले आहेत. अक्षरांचा व अंकांचा क्रम सारखा असेलच असे नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळा मुलांना वाटलं मगर शब्द आहे तर चारशे बत्तीस दिले, मग म ला चार, ग ला तीन, र ला दोन, असं नाही करायचं आहे. काय सांगितले, अक्षरांचा आणि अंकांचा क्रम सारखा असेलच असे नाही. आता खालील माहितींचं निरीक्षण करायचं आहे आणि प्रश्न सोडवायचा आहे. मग दिलेली माहिती मगर चारशे बत्तीस, कमळ दोनशे पंधरा, नरम तीनशे बासष्ट, गरळ हा शब्द कसा लिहाल. म्हणजे या माहितीवरून आपल्याला गरळ या शब्दासाठी कोणते अंक आहेत हे आपल्याला काढायचं आहे. बघा दिलेल्या माहिती आहे तसंच मी लिहिलेलं आहे. आता इथे आपल्याला असं शोधायचं आहे. बघा या ह्याच्यामध्ये बघा इथे पण म आहे, इथे पण म आहे आणि इथे पण म आहे, म्हणजे तीनही शब्दांमध्ये म आहे. मग म काय करायचं आहे, कट करायचा. हम्म? मग बघा या तिघांमध्ये, या तीनही अंकांमध्ये कोणता अंक सेम आहे, तर बघा इथे दोन आहे, इथे दोन आहे आणि इथे दोन आहे. मग म साठी दोन हा अंक आपण काय करायचा, काढून घ्यायचा. मग म बरोबर दोन. आता बघा इथे र आहे आणि इथे पण र आहे, मग इथे र कट करायचा, इथे पण र कट करायचा. आता बघा मग र साठी मग इथे आणि इथे म्हणजे पहिल्या आणि तिसऱ्यामध्ये र सेम आहे, म्हणून मग बघा इथे तीन आहे आणि इथे पण तीन हा अंक सेम आहे, म्हणून मग तीन कट करायचा आणि र साठी आपण तीन हा अंक लिहून घ्यायचा. आता राहिलंय काय, तर बघा बघा याच्यामध्ये आता इथे ग राहिलाय, मग ग साठी चार हा अंक राहिलाय, मग चार हे लिहून घेऊया. ग साठी चार हा अंक राहिलाय, चार हा अंक लिहून घेऊया. आता बघा क साठी क आणि ळ राहिलाय आणि न राहिलाय, न साठी सहा अंक लिहून घेऊया. बघा न साठी सहा हा अंक लिहून घेतला. आता बघा क आणि ळ साठी, आता क साठी एक आणि ळ साठी पाच असं नाही करायचं. आता काय सांगितलं त्यांनी, अक्षरांचा आणि अंकांचा क्रम सारखा असेलच असं नाहीये. जसं की म मध्ये होतं पण त्याच्यासाठी आपण दोनला कट केला, पहिल्या नंबरचा अंक कट केला. मग याचं सुद्धा काय एक किंवा दोन, क साठी एक असू शकतो किंवा पाच असू शकतो किंवा ळ साठी एक किंवा पाच, या दोन्हीपैकी हे दोघांसाठी अंक आहेत. म्हणून मी इथे तात्पुरतं लिहून घेते क आणि ळ. आणि बघा इथे मी दोन्ही अंक लिहिते या पद्धतीने, एक आणि हे पाच असं मी लिहून घेते. आता आपल्याला गरळ शब्द पाहिजे. बघा ग र ळ, मग ग साठी आपल्याला कोणता अंक सापडला आहे? चार. मग इथे लिहून घेऊया चार. र साठी कोणता अंक आहे? तर तीन आहे. आता ळ साठी मग पर्यायामध्ये ळ साठी आता आपल्याला हे दोघंच फक्त असे अंक आहेत की जे आपण एक किंवा पाच वापरू शकतो. मग ळ ळ साठी जर आपण पाच वापरलं तर बघा बरं पर्यायामध्ये पाच आहेत का? एक तर बघा एक तर चारशे पस्तीस येईल किंवा एक तर चारशे एकतीस येईल, कारण ळसाठी आपल्याला एक तरी वापरायचं आहे किंवा पाच तरी वापरायचं आहे. मग पर्यायामध्ये चारशे पस्तीस का आहे का चारशे एकतीस आहे बघूया बरं. बघा पर्यायामध्ये चारशे पस्तीस नाही आहे, चारशे एकतीस आहे, है की नाही? बघा इथे पर्याय क्रमांक दोनमध्ये चारशे एकतीस आहे. म्हणून आपण काय करायचं आहे, या ळसाठी आपण एक हा अंक वापरायचा आहे आणि या क साठी आपण पाच हा अंक वापरायचा आहे. मग बघा चारशे एकतीस हे आपलं काय आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे. मग चारशे एकतीस कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चारशे एकतीस. पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला शाळेतून घरी लवकर जाण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय कराल? म्हणजे योग्य कृती कोणती आहे तुमची? शाळेतून घरी जाण्यासाठी तुम्ही पोटात दुखू लागल्याचे सोंग करू, हे बरोबर आहे का? तर नाही, हे चुकीचं आहे. शाळेतून कोणाला न विचारता पळून जाणार, हे पण खूप चुकीचं आहे. गुरुजींची परवानगी घेऊन घरी जाणार, तर येस हे करेक्ट आहे, कारण आपण गुरुजींना सांगितलं पाहिजे, आहे की नाही? कारण मग गुरुजींना किंवा घरातल्यांना सुद्धा काळजी वाटते, शाळेतून आपण प-, न विचारता गेलो, ही अयोग्य कृती आहे, कारण सगळ्यांना काळजी लागते, म्हणून मग इथे योग्य आहे पर्याय क्रमांक तीन. शाळेचे घड्याळ पुढे लावणार हे पण चुकीचं आहे, म्हणून इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ही कृती योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हांच्या जागी येणाऱ्या संख्येचा पर्याय क्रमांक लिहा. अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, चाळीस, चव्वेचाळीस. आपण या संख्यांचा जर विचार केला तर अठ्ठावीसच्या पुढे बत्तीस येईपर्यंत किती? चारचा फरक आहे. म्हणजे अठ्ठावीसच्या पुढे चार काउंट केले तर बत्तीस येतात, बत्तीसच्या पुढे चार मोजले तर छत्तीस येतात. म्हणजे प्रत्येकामध्ये इथे चार चारचा काय आहे पुढे फरक आहे, म्हणजे आपल्याला चार बोटं पुढे मोजायचे आहेत. म्हणजे चव्वेचाळीस अधिक चार केलं तर अठ्ठेचाळीस येतात. किती येतात इथे? अठ्ठेचाळीस. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, एका सांकेतिक लिपीत पाच बरोबर आठ आहे, सात बरोबर दहा, चौदा बरोबर सतरा असं लिहिले जाते, तर आठ ही संख्या कशी लिहाल? आता बघा पाच आणि आठमध्ये कितीचा फरक आहे? तीनचा फरक आहे. सात आणि दहामध्ये तीनचा फरक आहे, चौदा आणि सतरामध्ये पण तीनचा फरक आहे. मग आठच्या पुढे पण तीन बोटं काउंट करूया, मग आठ, आठच्या नंतर नऊ, दहा, अकरा. मग आठ ही संख्या या सांकेतिक भाषेत आपण अकरा अशी लिहू. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अकरा.
पुढचा प्रश्न बघा, संख्यामाला दिलेली आहे, वरील संख्या मालिकेत किती लगतच्या अंकांची बेरीज सात येते? मग बघा लगतच्या अंकाची, मग बघा दोन आणि पाच सात, इथे एक अंक, पाच आणि चार नऊ, तीन आणि चार म्हणजे चार आणि तीन सात, तीन आणि एक चार, एक आणि दोन तीन, दोन आणि पाच सात, बघा इथे पण एक जोडी होते, पाच आणि चार लगतच म्हटलं या दोघांची पेअर झाले तर ह्याच्याबरोबर ह्याची पण घ्यायचीच आहे. मग पाच आणि चार नऊ, चार आणि एक पाच, इथे बघा होते का नाही, इथे पण नाही, इथे पण नाही, दोन आणि चार सहा, चार आणि एक पाच नाही, इथे पण नाही, पाच आणि चार नऊ, चार आणि तीन सात, तीन आणि एक चार, एक आणि दोन तीन. मग अशा किती जोड्या आहेत? एक दोन तीन चार, एक पण फक्त चारच जोड्या आहेत की ज्यांची बेरीज किती येते? सात येते. म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चार. पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? आता बघा याच्यामध्ये आपण जरा बारकाईने विचार, आपल्याला माहिती आहे चौकोन म्हटलं की तो आकार कसाही होतो, फक्त चार बाजू पाहिजेत. मग बघा एक दोन तीन चार हा एक चौकोन आहे, एक दोन तीन चार हा एक चौकोन आहे आणि एक दोन तीन चार हा एक चौकोन आहे. आता बघा एक दोन तीन हे झाले तीन चौकोन. आता बघा हे पहिला आणि दुसरा मिळून बघा एक दोन तीन चार म्हणजे अधिक हा एक चौकोन झाला, हे छोटे इकडचे दोन मिळून हा एक असा मोठा चौकोन झाला, इथे एक दिला. आणि आता हा आणि हा मिळून बघा बरोबर चार बाजू आहेत, म्हणून मग अधिक हे इकडचे दोन मिळून अजून एक चौकोन तयार झाला. आता इथे बघा एक दोन तीन चार हा एक चौकोन आणि एक दोन तीन चार हा एक चौकोन आणि हे दोन्ही मिळून हा एक चौकोन, असे एक दोन आणि हा एक तीन असं एकूण हे परत किती झाले? तीन चौकोन झाले. आणि हा सगळ्यात मोठा एक चौकोन असा अजून एक चौकोन. मग बघा तीन चार पाच सहा सात आठ आणि हा एक नऊ, मग एकूण किती चौकोन तयार होत आहेत ह्याच्यामध्ये ह्या आकृतीमध्ये? तर नऊ चौकोन तयार होतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नऊ. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या अक्षरमालेतील शेवटून बाराव्या अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर कोणते? मग बघा शेवटून बारावं विचार, मग बघा हे पाच आणि हे पाच दहा अकरा बारा, शेवटून बारावं अक्षर कोणते आहे? यन आहे. मग यन या अक्षराच्या उजवीकडील सातवे, उजवी बाजू म्हणजे हीच बाजू, आपली उजवा आपला उजवा हात ती पुस्तकाची सुद्धा उजवी बाजू. मग बघा एक यन म्हण, यन धरायचं नाही, यनच्या उजवीकडचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि हे सातवं. मग कोणतं अक्षर आहे तर यू. मग यू कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यू. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा जेणेकरून आपल्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.